रंगवा ज्यांनी आयुष्यभर भजन सगळ्या मध्ये आपलं आयुष्य ज्यांनी घेतलं असंख्य शिक्षक घडवले मी खरे सांगू का मी त्यांचा जास्त ध्यान का कारण त्यांचे एवढे शिष्य शिष्यगण पाहिल्यानंतर मला असं वाटत की आपले पण असे शिष्य पाहिजे आणि रेकॉर्ड करून टाकला त्यांचा ते काशीराम बुवा स्वर्गातून परत येत का पुण्यवान आत्मा होता तलावर जाऊया म्हणून ते आले बघा कपडे वगैरे घातले बाहेर जाणार एवढ्या दरवाजेवर पार्टे विचार बाजारात तो मारून येते खाली जाते म्हणाले पण तलाव तर म्हणाले काही मुंबईत चालला नाही मुंबईत नाही म्हणालो माझ्या कट्ट्यावर जाते माझा गावा हेच ना माझा सगळा नाव झाला मी कट्ट्यावर जाते

थी कन प्र poured… जाण थां प favour सो घ्जजवा मां सुक्टार थां पां सुबड़ी नाण जाण जे पर,. क्रेक जावरा थी पिरिये आ राऔ

काशीराम बुवाना सांगताय बुवा म्हणतात ह्या फॉर्मेट कायला आणला नाही कारण बुवानी कधी गेलेला नाही त्या त्यांना माहिती नाही ते असे पर्यंत कोणाची हिम्मत नव्हती सगळा सुरू झाला एकदम जोपर्यंत <laughs> काशीराम कळव परशुराम आमच्या इंद्रास बुवा पाटी चंद्रकांत कदम होते तोपर्यंत कोणी वा असे भजनामध्ये काय नवीन प्रकार आणला नव्हता पारंपरिकच भजन चालत होत

मग पारंपरिक काय झालं काय विचारतात बघा पारंपारिक सांगतोय सिष्टी सिष्टीचे वठीवाल्या आताची तरुण पिढी म्हणाली नाही त्याच्यात पण जे जुने आहे का

ते किरामो वळण दाखवले नाही अरे पण इतके चांगले चांगले बुवा होते जुने त्यांचा काय झाला ते गावडे बुवा होते ते खाय ते विजय परब बुवा ते काय करत ते केळुष्कर बुवा ते काय करत म्हणाले ते अजून करीत नाही कारण ते गावडे गावडेबुवा बिचारे यांच्या नादातून वजनच सोडणार ते बोले आमच्या जिंगलबागत केळुषकर कधी तरी येतात मध्ये ते

चांगल्या घडलेल्या पण गोष्टी आहेत कोकणामध्ये काय तरुण म्हणाला गुरुदासांच मारक मान धडे तरुण म्हणाला गुरुदासांच मारक मान

सेवा ऋतू करतात परशुराम पांचाळगुरचं सुद्धा झालं त्यांच्या गावी आणि चिंतामणी पांचाळगुवाचं त्यांच्या गावी म्हणजे हे एक चांगलं काम झालेलं आहे बघा भजरी परिवाराकडून काय म्हणताय

ઓ सा सोहळा साजरा केला जातो त्यांचा मुंबईमध्ये भांडूपला त्यांचा सगळे शिष्य परिवार आणि त्यांच्या दोन्ही चिरंजीव हे सगळे जण मिळून एवढ्या थाटामाटामध्ये तो प्रोग्राम करतात एवढा उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा करतात ऐकल्याबरोबर बरोबर डोळ्यामध्ये पाणी आले आतापर्यंत जी त्यांनी आपली ओळख लपवली होती ती फक्त कुठेतरी दिसायला लागतो विभागाकडे thank त्यांच्या गळ्यामध्ये मोकलर होती ती घेतली पाठ बिरवली आणि जायला निघाले त्याबरोबर त्याने ओळखलं साधारण आवाजावरून त्या समोर आले तो काय म्हणतो आता मजार के सेम बुआ होते हम जब रामवाड़ी ना हम जब रामवाड़ी ना हम जब रामवाड़ी ना पाट में उमिरा को मना ले खिला में बाजा डाला पाट ओ पाट में खिला मना ले जातो बाजा डाला राज जाने का व्यक्ति जब मुझे ने ले आये